नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे नेहमीप्रमाणे खूपच उपयोगी असा व्हिडिओ. उंदीर त्याच घरात सारखं सारखं जातात जिथे त्यांना खाण्यासाठी काही ना काही भेटत असतं. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे अगदी शंभर टक्के असरदार असा उंदीर न मारता घरातून पळवण्यासाठीचा घरगुती उपाय. जर तुमच्या घरात देखील भरपूर उंदीर झाले असतील आणि ते तुमचं भरपूर नुकसान करत असतील किंवा तुमच्या काही महागड्या वस्तू देखील कुरतडून खराब करत असतील आणि त्यांना तुम्हाला न मारता घरातून पळवून लावायचं असेल तर मी या व्हिडिओमध्ये घेऊन आली आहे अगदी शंभर टक्के पॉवरफुल आणि घरगुती उपाय, ज्यामुळे तुमच्या घरात कितीही लपलेले उंदीर असतील ते अगदी पटकन घरातून पळून जातील आणि पुन्हा कधीच तुमच्या घरामध्ये येणार नाहीत. कधी कधी आपण उंदरांना वैतागून त्यांना मारण्यासाठी काही औषधं ठेवतो किंवा जाळं टाकतो, त्यामुळे उंदीर कधी कधी एखाद्या घराच्या कोपऱ्यात मरून पडतात आणि त्यामुळे आपल्या घरात त्याची दुर्गंधी तर पसरतेच, पण त्यामुळे अगदी आपल्याला घातक असे आजार देखील होऊ शकतात, कारण मेलेल्या उंदरामुळे भरपूर असे इन्फेक्शन अगदी जलद रीतीने पसरतात. तर या व्हिडिओमध्ये मी आज तुम्हाला सांगणार आहे खूपच दमदार आणि असरदार अशी अगदी वेगळी पद्धत, त्यामुळे तुम्हाला उंदरांना अजिबात मारावं लागणार नाही. चला तर मग वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी सर्वप्रथम एक तवा घेतलेला आहे, तर कुठलाही जुना तुम्ही तवा इथे वापरू शकता. आणि आपल्याला घ्यायचं आहे सर्वात महत्त्वाचं साहित्य ते म्हणजे तांदूळ. तर इथे मी दोन ते तीन चमचे तांदूळ घेतलेले आहेत. तर कुठल्याही प्रकारचे तांदूळ तुम्ही जे घरी खाता ते तांदूळ तुम्ही इथे वापरू शकता. आणि ह्या तांदळाला आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. तर लक्षात ठेवा, जास्त भाजायचं नाही आहे, थोडंसं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, कारण उंदरांना प्रत्येक खाण्यापिण्याच्या वस्तू फार आवडत असतात. त्यामुळे आपण हे तांदूळ थोडेसे भाजून खमंग करून घेतले तर जे उंदीर आहेत ते लवकरच आपण हे जे ट्रिक करणार आहोत उंदरांना पळवून लावण्यासाठी त्याच्याकडे लवकरच आकर्षित होणार आहेत. त्यामुळे सुरुवातीला जरासे तांदूळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि ते एका बाउलमध्ये मी ट्रान्सफर केलेले आहेत. आणि नंतर हे तांदूळ थोडेसे कोमट झाले की आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. ज्या माचीस असतात त्याच्या काड्या मी इथे घेतलेल्या आहेत, ते चार ते पाच इथे मी काड्या घेतलेल्या आहेत आणि त्या या तांदळामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यावरती जो मसाला लावलेला असतो माचीसच्या काड्यांना तो आपल्याला अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे आणि तांदळाबरोबर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर तुम्ही ही जी ट्रिक वापरली तर शंभर टक्के तुमच्या घरातील हे उंदीर पळून जाणार आहेत. ह्या ट्रिकचा उपयोग करून उंदीर आपल्या घरात अजिबात मरून पडत नाहीत. याचा एक असा उग्रवास आपण यामध्ये जे माचीसच्या काड्यांचा वापर केलेला आहे, त्याच्या मसाल्याचा वापर केलेला आहे, त्याचा असा एक उग्रवास उंदरांना येतो, त्यामुळे उंदीर आपल्या घरातून कायमचे पळून जातात आणि नंतर कधीही फिरकत नाहीत. अशा पद्धतीने मी तांदळामध्ये हे माचीसच्या काड्या मिक्स करून घेतलेल्या आहेत. नंतर आपल्याला यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. तर तुम्ही जितके यामध्ये खाण्याचे मसाल्याचे पदार्थ टाकतात तितकेच हे जे उंदीर असतात ते ह्या साहित्याकडे अट्रॅक्ट होतात आणि त्यामुळे त्यांना उग्रवास आला की ते लगेचच पळून जातात. आणि नंतर मी यामध्ये थोडीशी लाल मिरचीची पावडर टाकलेली आहे. तर लक्षात ठेवा, यामध्ये अगदी तिखट अशी लाल मिरचीची पावडर टाका. नंतर हे पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे थोडंसं गव्हाचं पीठ. तर खाण्यापिण्याचे पदार्थ जितके आपण यामध्ये टाकाल तितके हे जे उंदीर आहेत ते या मिश्रणाकडे अट्रॅक्ट होणार आहेत.
तर गव्हाचं पीठ नसेल तर तुम्ही इथे मैदा किंवा तांदळाचं पीठ देखील वापरू शकता आणि हे देखील पीठ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपण जे तांदूळ यामध्ये वापरले होते ते थोडेसे आपण भाजून घेतलेले आहेत, त्यामुळे त्याचा अतिशय छान असा सुवास उंदरांना येतो आणि त्यामुळे आपण हे जे मिश्रण ठेवणार आहे उंदरांना पळवून लावण्यासाठी ते लवकरच याला आकर्षित होतात आणि हे जे मिश्रण आहे ते खाल्ल्यानंतर त्यांच्या पोटामध्ये एक वेगळीच रिॲक्शन होते आणि ते आपल्या घरातून पळून जातात. तर नंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे कापूर. तर कापराच्या इथे मी दोन वड्या घेतलेल्या आहेत. तर कापराच्या ऐवजी तुम्ही इथे तुरटी वापरू शकता किंवा ज्या डांबर गोळ्या असतात त्या देखील त्याची देखील पूड करून तुम्ही या मिश्रणामध्ये ॲड करू शकता. तर इथे मी दोन वड्या घेतलेल्या आहेत लहानशा आणि त्या अशा पद्धतीने वाटून घेतलेल्या आहेत आणि त्या देखील आपल्याला यामध्ये मिक्स करून एक व्यवस्थित एक छान असं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. तर या ट्रिकने शंभर टक्के तुमच्या घरातील उंदीर पळून जाणार आहेत. तर इथे आपण खाण्याचे भरपूर असे पदार्थ वापरलेले आहेत, गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, तांदूळ वापरलेला आहे, त्यामुळे उंदीर या मिश्रणाकडे लवकर आकर्षित होतात आणि तांदूळ आपण भाजून घेतलेला असल्यामुळे उंदरांना असा छान असा सुवास येतो. आणि त्याचबरोबर आपण यामध्ये माचीस वापरलेला आहे, माचीसला जो मसाला लावलेला असतो तो देखील मिक्स केलेला आहे आणि ते खातात क्षणी उंदराच्या पोटामध्ये रिॲक्शन व्हायला सुरुवात होते आणि ते लगेचच आपल्या घरातून पळून जातात आणि परत फिरकून सुद्धा येत नाहीत. नंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे पेपर आणि पेपरचे अशा प्रकारे आपल्याला लहान लहान तुकडे करून घ्यायचे आहेत आणि नंतर आपल्याला हे जे मिश्रण आहे, आपण जे बनवलेलं मिश्रण होतं ते आपल्याला थोडं थोडं साधारण एक एक चमचा या पेपरवरती ठेवायचा आहे. आणि नंतर घरामध्ये तुम्ही तुमच्या घरामध्ये निरीक्षण केलं असेल ज्या ठिकाणी तुम्हाला उंदीर जास्त दिसत असतील, उदाहरणार्थ रात्रीच्या वेळेस भरपूर वेळा किचनमध्ये उंदीर फिरकताना दिसतात, शेगडीच्या खाली, फ्रीजच्या मागे वगैरे आपल्याला उंदीर भरपूर प्रमाणात दिसतात, तिथे आपल्याला हे मिश्रण ठेवून द्यायचं आहे. तर खूपच असरदार आणि खात्रीशीर असा हा उपाय आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी इथे हे तुम्हाला दाखवण्यासाठी इथे मी चार पेपरचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि नेहमी जो सोफा असतो त्याच्या खाली मला उंदीर एक दोनदा दिसलेला होता, त्यामुळे इथे मी हे मिश्रण ठेवत आहे. त्याचबरोबर फ्रीजच्या खाली ठेवत आहे. जो आपला मेन डोर असतो तिथे देखील उंदीर भरपूर वेळेस आपल्याला फिरकताना दिसतात. तर ज्या ज्या ठिकाणी तुम्ही उंदीर पाहिले असतील त्या त्या ठिकाणी आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. तर पाहिलं ना, घरात उपलब्ध असलेल्या साहित्यापासून अगदी शंभर टक्के असरदार असा आपण घरातून उंदीर कायमची पळून लावण्यासाठीचा उपाय पाहिलेला आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एक नवीन व्हिडिओसह. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.